की जय श्रीराम, जय जय श्रीराम. सर्वप्रथम आपल्या सर्व श्रीरामपूरच्या श्रीराम भक्तांना श्रीराम प्रेमीच्या मी शिवसेनेकडून मनापासून शुभेच्छा देतो. आणि आज आपले लाडके नेते भाऊ चौधरी आपल्या आमंत्रणाला मान देऊन इथं आले, त्याबद्दल तुमचे मनापासून पहिले आभार मानतो. तसेच आपले माजी आमदार भाऊसाहेब कांबळे सुद्धा इथं आले, त्यांचेही मनापासून आभार मानतो. आपले उत्तर नगर जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख नितीनजी आवताडेजी यांचाही मनापासून आभार मानतो. महिला जिल्हा प्रमुख त्यांचाही मनापासून मी आभार मानतो. आलेले सर्व शिवसेनेच्या नेत्यांचा मनापासून मी आभार मानतो आणि सर्वांना रामनवमी निमित्त शुभेच्छा देतो. आणि भाऊ, इथं आपण हे कार्यक्रम घ्यायचा म्हणजे आपला हा क्षेत्र पण नव्हता, मागेही आपण याच्यामध्ये भरपूर लॉस झालो. इथे एक पहिल्यापासून प्रथा पाडलेली होती, म्हणजे आम्ही तर लहान होतो, एक पंधरा वीस वर्षापासून जेव्हापासून आठवतोय तेव्हापासून पाहतोय. इथे आपल्या रामनवमीला एक इतकी बोगस प्रथा होती का सण हिंदूचा असून इथं एकही स्टॉल बसून तर झोक्यापर्यंत हिंदूला काही लागत नव्हतं. पूर्णपणे इथं जिहादी लोकांचे झोके होते आणि पूर्णपणे ह्या म्हणजे आतापर्यंत इतिहासमध्ये जर बघितला असेल तर सर्वात जास्त लव्ह जिहाद जर कुठून झाला असेल तर ह्या झोक्याच्या माध्यमातून व्हायचं. मोठ्या प्रमाणात आपल्या हिंदू मुली इथून फसवल्या जायच्या, कारण हा अकरा दिवसाचा सण राहतो. अकरा दिवस याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आपल्या मुली फिरायला येतात, कधी आई वडील राहतात नसतात, पण मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये लव्ह जिहादचं काम चालायचं. ते आमच्या काही लोकांच्या लक्षात आलं तर हा ठेका दोन हजार एकवीस मध्ये पाच लाखामध्ये भरला जायचा नगरपालिकेवरून. तर त्यावेळेस आम्ही बोली लावून तो ठेका चौतीस लाखावर आणला. ते परवडत नाही करायला, पण त्यावेळेस पाच लाखाचा आम्ही चौतीस लाखावर आणून मी माघार घेतली. तर ज्या जिहादी लोकांनी हा केला होता ते केल्यानंतर त्यांनी ते कर्ज थांबून दिलं. तर ह्या वेळेस आम्ही एक्केचाळीस लाखामध्ये घेतला. ते करायला परवडत नाही, पण धर्माचं कार्य करत असताना आपल्याला काही काही सोसावं पण लागतं. आणि याच्यातून काही वसूल आता मागच्या जेव्हा मागे झोके यायची तर फार कमी यायचे, यावेळेस सगळं वाढलेलं आहे, स्टॉल वाढले, सगळं मोठं सगळं सिस्टम चांगलं लावलेलं आहे. तर यावेळेस ते पैशाचं पुढे मागे होतील, पण पैशाचं काही नाही. पण जी इथं प्रथा पाडून ठेवलेली होती, पूर्णपणे जी प्रथा होती का त्यांच्याशिवाय रामनवमी भरणार नाही, ती प्रथा पूर्णपणे आपल्या सर्व हिंदू धर्माच्या लोकांनी मिळून मला मदत करून ती प्रथा आपण तोडून काढली. आणि आज ती प्रथा जर कुणी तोडली असेल तर आपण काय म्हणायचं, शिवसेनेच्या माध्यमातून. आता मी शिवसैनिक आहे आणि अशीच प्रथा आपल्याला महाराष्ट्रभर मोडून जिथं जिथं हिंदू आहे, सण हिंदूचा आहे, तर सर्व खरेदी बसून स्टॉल बसून ती हिंदूचीच झाली पाहिजे. कारण आपले शिंदे साहेब सुद्धा कट्टर आहे.
कारण आम्ही पक्षप्रवेश करायच्या आधी जेव्हा औरंगजेबचा मुद्दा आला आणि सर्वप्रथम म्हणजे त्या उपमुख्यमंत्रीच्या पदावर असताना, म्हणजे ते आज संवैधानिक पदावर असताना औरंगजेबवर जर प्रखर कोणी बोलला असेल तर माननीय शिंदे साहेब आहे. त्याच्यानंतर सर्व बोलायला लागले. शिंदे साहेब जसं बोलले तसं कुणीही साहेब विधान भवनामध्ये बोलले नाही. त्यासाठी आम्ही सर्व मोठ्या संख्येने शिंदे साहेबांसोबत आहे आणि आपण आपली साथ आहेत. मोठ्या प्रमाणात या नगर जिल्ह्यामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या संख्येने शिवसैनिकांची आपण भरती करू आणि सर्व सैनिक भरू. आता सैनिक असे भरू का जे सर्व लढाऊ राहतील आणि सर्व सर्व धर्माचं कामच करत राहतील. अशी आपण मला साथ द्या अशी आपल्याला विनंती करतो. आपण माझ्या आमंत्रणाला मान देऊन आलात त्याबद्दल आपला आभार मानतो आणि थांबतो. जय श्रीराम.
श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेनेचे पक्षप्रमुख उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा. या श्रीरामपूर शहरामध्ये रामनवमीच्या निमित्ताने, यात्रेच्या निमित्ताने या यात्रेमध्ये ज्या खेळाचं साहित्य असेल, यात्रेमध्ये अनेक लांबून लांबून जे लोक येतात त्यांच्यासाठी खेळण्याचं साहित्य आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलं. आणि खास करून सागरभाई यांचे मी अभिनंदन करतो की आपण हे उद्घाटन करत असताना विशेष मुलांना या ठिकाणी आमंत्रित केलं, स्पेशल चिल्ड्रन त्यांना बोलवलं आणि त्यांच्या हस्ते आज त्यांना तो आपण या कार्यक्रमाची सुरुवात करतोय. या कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित या कार्यक्रमाचे आयोजक हिंदू रक्षक सागर भैया बेग, या विभागाचे माजी आमदार भाऊसाहेबजी कांबळे, आमचे जिल्हा प्रमुख अवताडेजी, सर्व सन्माननीय महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित हिंदू वर संघटनेवरती प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, खऱ्या अर्थाने मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वांना रामनवमीच्या शुभेच्छा देतो आणि आपण उत्कृष्ट असं नियोजन या यात्रेच्या निमित्ताने या शहरामध्ये केलं त्याबद्दल आपलं खूप खूप अभिनंदन. आणि आपण काही व्यथा या ठिकाणी मांडल्या की अनेक वर्ष या ठिकाणी ज्या काही प्रथा चालू होत्या त्या प्रथा मोडीत काढण्याचं काम आपण या श्रीरामपूर शहरामधून त्या ठिकाणी केलंय. मला वाटतं ही प्रथा आपण जे सांगितलं, महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी मोठ्या यात्रा होत आहेत, हिंदूंच्या जत्रा होत आहेत, उत्सव होत आहेत, त्या त्या ठिकाणी या कार्यक्रमाचा रोध घेऊन त्या ठिकाणी असा हा कार्यक्रम हिंदूंच्या दृष्टीने महत्वाचा आपण सर्व घेऊन जाल अशी अपेक्षा त्या ठिकाणी बाळगतो.
या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना खऱ्या अर्थाने वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार पुढे घेऊन जाण्याचं काम जर कोण करत असेल तर आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब या नेतृत्वात काम करत असताना ते पुढे घेऊन जात आहेत. आणि आपण अशा संघटनेमध्ये प्रवेश केला आहे की जे प्रखर हिंदुत्ववादी संघटना आहे. आणि अनेकदा आपण मी ज्या ज्या वेळेस मुंबईत असतो त्यावेळेस जेव्हा श्रीरामपूरचा नगरचा विषय निघतो त्या त्यावेळेस आपला नेहमी उल्लेख शिंदे साहेब करत असतात. आणि खऱ्या अर्थाने आपण प्रवेश केल्यानंतर या नगर जिल्ह्यात तर शिवसेनेची ताकद वाढली आहे, पण आपल्या प्रवेशाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक हिंदू संघटना म्हणून सुद्धा आपली जी ताकद आहे ती ताकद सुद्धा शिवसेनेच्या पाठीमागे आणि शिवसेना सुद्धा आपल्या पाठीमागे भक्कम त्या ठिकाणी उभी राहणार आहे. अनेक दिवस या श्रीरामपूर शहरामध्ये अनेक निवडणुकीच्या दृष्टीने मी त्या ठिकाणी येत होतो. खऱ्या अर्थाने जर मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये एकत्र येऊन जर आपण एकच उमेदवार सर्वांच्या अर्थाने जर दिला असता तर या विधानसभेमध्ये शिवसेनेचा भगवा झेंडा आणि हिंदुत्वाचा भगवा झेंडा त्या ठिकाणी फडकला असता. पण मला खात्री आहे पुढचा जो आमदार होणार आहे हा आमदार शिवसेनेचा आणि भगव्याचा मानणारा हिंदुत्वाचा आमदार या ठिकाणी निवडून आल्याशिवाय पुढच्या काळामध्ये राहणार नाही. कारण आपल्या सर्वांना माहित आहे की शिंदे साहेबांनी एकदा एखाद्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायचं ठरवलं तर शेवटपर्यंत ज्या ज्या ठिकाणी अडचणी येतील, ज्या ज्या ठिकाणी संकट येतील त्या त्या ठिकाणी साहेब भक्कमपणे साथ देतात आणि उभे राहतात. आपण या चांगल्या कार्यक्रमाला मला त्या ठिकाणी बोलवलं. सागर भैया बेग, आपण चांगलं या ठिकाणी या विभागामध्ये काम करताय, महाराष्ट्रामध्ये चांगलं काम करताय. आपलं एक महाराष्ट्रामध्ये वेगळं वलय हिंदुत्ववादी संघटनेच्या माध्यमातून झालंय. मी आपल्या सर्वांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. आपण कधी या श्रीरामपूर असेल, नगर असेल, या ठिकाणी कधी बोला, कुठल्याही कार्यक्रमाला मी आपण आवर्जून उपस्थित राहिल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने माननीय मुख्यमंत्री एकनाथ, माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वतीने आपल्या सर्वांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने, रामनवमीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.